शहरातील जे प्रसिद्ध असं किल्ले हनुमान मंदिर आहे, ते किल्ले हनुमान मंदिर व त्याचा सगळा परिसर जो साधारणतः 8,500 ते 9,000 स्क्वेअर फीटापर्यंत येतो, जो सिटी सर्वे नंबर 106 मध्ये वस्तीत आहे, तो किल्ले हनुमान परिसर विकण्याचा घाट त्याच्यातले जमीन मालक, ज्यांचे आज सातबाऱ्यावरती किल्ले हनुमानाच्या बरोबरीनं नाव राहिलेलं आहे, अशा लोकांनी घाट घातलेला आहे. आणि त्या संदर्भात मी भगवान हनुमानातर्फे, बजरंगबलींतर्फे मी एक नोटीस संबंधित मिळकतधारक, त्या उतार्यावरती चार जणांचे नावं आहेत, त्यापैकी दोघा व्यक्तींनी एका व्यक्तीला म्हणजे कलम खान नावाच्या व्यक्तीला ह्या संपूर्ण मिळकतीच्या संदर्भातली पॉवर ऑफ अटर्नी करून दिलेली असून त्या जनरल मुखत्यारपत्राच्या आधारे त्या व्यक्तीला, जे माळधे इथं राहतात, मालेगावचे कलीम खान, त्यांना ही संपूर्ण मिळकतीची विल्हेवाट लावण्याचे अधिकार दिलेले आहेत. त्यांना खरेदी खतावरती सह्या करायचे अधिकार दिलेले आहेत, पैसे घेण्याचे अधिकार दिलेले आहेत. त्याचप्रमाणे वेळोवेळी जे काही कबुली जबाब लागतील ते कबुली जबाब देखील देण्याचे अधिकार दिलेले आहेत. अशा तिघाही व्यक्तींना ज्यांनी ही मिळकत विकण्याचा, खरेदी घेण्याचा घाट घातलेला आहे, त्यांना आम्ही नोटीस दिलेली आहे. साधारणतः 300-350 वर्षापासून ह्या मिळकतीमध्ये भगवान हनुमान तिथं राहता आहेत. त्या जागेवरती भगवान हनुमानाच्या दोन मूर्त्या असून त्यातली एक मूर्ती स्वयंभू आहे, जी स्वतः प्रकट तिथं झालेली आहे, अशी मालेगावातल्या लाखो हिंदू भाविकांची धारणा आहे. नुसती मालेगावातीलच नव्हे तर पंचक्रोशीतल्या अनेक हिंदूंना याची खात्री आहे की तिथं भगवान हनुमान राहतात. आणि म्हणून आम्ही भगवान हनुमानातर्फे ही नोटीस संबंधितांना दिलेली की तुम्हाला ही मिळकत विक्री करण्याचा कोणताही अधिकार नाही. मुळातच आपण हा सगळा परिसराकडे जर बघितला तर हा परिसर जुन्या मालेगावच्या भुईकोट किल्ल्याचा भाग आहे. सर्वे नंबर 109 जो होता त्याच्यात मालेगावचा किल्ला वसलेला आहे. हा किल्ला सरकारकडे वर्ग झालेला आहे. त्याच्या शेजारचा जो सर्वे नंबर आहे ती मिळकत देखील मालेगावच्या तत्कालीन नगरपालिकेकडे व आज मालेगाव महानगरपालिकेकडे वर्ग झालेली आहे. ज्या जागेत काकाणी नगर वाचनालय आहे ती जागा देखील सरकारची आहे. वाडिया दवाखाना ज्या जागेत आहे ती जागा देखील सरकारची आहे. असं असताना फक्त मंदिर असल्या कारणास्तव ही जमीन सरकार जमा झालेली नव्हती. निखळ तांत्रिक बाबीवरून हे सरकार जमा झालेली नाही, असं माझं स्पष्ट असं मत या सगळ्या कागदपत्रांच्या अभ्यासातून झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीत ही मिळकत विल्हेवाट लावली जाऊ नये, मिळकत विकली जाऊ नये, विकण्याचा कोणालाही अधिकार नाहीये, त्याकरिता आम्ही संबंधितांना नोटीस दिलेली आहे. मला खात्री आहे की ह्या नोटिसीनंतर संबंधित सदरची मिळकत विकण्याचा किंवा मालेगावातली कोणतीही व्यक्ती ही मिळकत विकत घेण्याचं धाडस करणार नाही. कारण असं धाडस जर त्यांनी केलं तर जनरोष काय असेल तो हा एक भाग वेगळा झाला, पण कायद्याने देखील त्यांना ते विकता येणार नाही. आणि त्यामुळे आम्ही ही नोटीस प्रसिद्ध केलेली आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये जर मिळकत विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला गेला तर अत्यंत आक्रमकपणे, अत्यंत कडकपणे मालेगावातला सगळे हिंदू धर्मीय रस्त्यावरती उतरतील याची मला खात्री आहे आणि संबंधितांनी ह्या गोष्टीची योग्य ती जाणीव घ्यावी अशी विनंती देखील मी त्यांना करतोय. त्यांना मी या नोटिसीद्वारे आम्ही इशारा दिलेला आहे की मिळकत आपण विकू नये आणि अशी विकली गेल्यास त्या संदर्भातली जी काही योग्य ती कायदेशीर कार्यवाही करावी लागेल ती करायला आम्ही मागे पुढे पाहणार नाही. एक गोष्ट मी याच्यात आणखीन आपल्याला निश्चित सांगू इच्छितो. जर अशा पद्धतीने हिंदूंच्या धार्मिक भावनांशी कोणी खेळणार असेल, धार्मिक भावना दुखावल्या जाणार असतील तर संबंधितांवरती कायद्यात जे तत्व दिलेले आहेत, नव्याने आलेल्या कायद्यामध्ये देखील ज्याच्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत, हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावल्याबद्दल या संदर्भातले गुन्हे देखील दाखल केले जातील याची मला खात्री झालेली आहे.